बायको सकाळपासून ओरडत आहे, कपाटात ठेवलेले 7,000 चोरीला गेले. मी गच्चीवर जाऊन 4-5 वेळा मोजले, 5,000 आहेत.
झूठी माया का झूठा है जिया रे हो.
कमी वयात ते सर्व मिळवलं जे लोकांकडे 60-70व्या वयात असतं. पांढरे केस, केस गळती, दिसायला कमी, ऐकायला कमी, कंबरदुखी. करिअरचा विचार करत होतो तेवढ्यात मोबाईल चार्जिंग झाला. मामा मला जावई जावई म्हणतोय आणि मामाच बिना लग्नाचा हिंडतोय. क्रशला प्रपोज केलं होतं, मला म्हणाली see you in court. Court marriage करायचं म्हणते वाटतं. घरात सांगितलं आयफोन घेऊन द्या म्हणून, पण घरच्यांनी होता तो फोन काढून घेतला. आदित्य शाळेत कूल बनण्यासाठी येस सरच्या जागी प्रेझेंट सर बोलणार होता, पण गडबडीत प्रेग्नेंट सर बोलला.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा ऐक सत्यना.
झाडे लावा झाडे जगवा म्हणून मी पण एक झाड लावलं, पण मला पोलीस घेऊन गेले. गांजा पण एक झाडच आहे की.
झूठी माया का झूठा है जिया.
अभ्यास करत नाही म्हणून मला हुशार पोराशेजारी बसवलं. आता तो पण दुपारच्या सुट्टीत गायब होतोय.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा ऐक सत्यना.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Hasi Fasi comedy.